हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. चला तर मग स्टोरीकडे वळूयात. आजोबा thank you, तुम्ही शिंदे साहेबांना फोन केल्याने माझं काम सोपं झालं, राघव बोलतो. काम सोपं तर आमचं केलंस तू, आजोबा म्हणतात. बरं, आत जायचे, guest is waiting inside, Raghav दरवाजाकडे इशारा करत म्हणाला. ती तिघेही आत गेले. त्यांनी समोर पाहिलं तर सतीशला एका खुर्चीत बांधून ठेवलं होतं आणि त्याचा चेहरा काळानिळा पडलेला. राघवच्या माणसांनी चांगलीच खातिरदारी केलेली त्याची. अथर्वला पाहिलं आणि तो त्याचे बांधलेले हातपाय सोडवण्याचा प्रयत्न करत थरफडत म्हणाला, तूच पकडलं ना मला? पण का? मी काय घोडं मारलंय तुझं? माझा आणि तुझा काय संबंध? सांगतो. आधी या माणसाशी तुझा काय संबंध ते मला सांग. अथर्वने मोबाईलमधला एक फोटो त्याला दाखवत विचारलं. तो फोटो पाहून सतीशच्या चेहऱ्याचा रंग पांढरा फटक पडला. मी नाही ओळखत याला. ज्यांनी तुला लाखो रुपये दिले, तुझ्या मित्राला आणि तुला USमध्ये सेटल करायचा प्रयत्न केला, त्यांना ओळखत नाहीस तू? राघव, याची स्मरणशक्ती तर फारच कमी आहे रे. अथर्व म्हणतो, आपण मदत करूयात ना त्याला, म्हणत राघवने सतीशच्या चेहऱ्यावर एक जोरदार पंच दिला. त्याच्या ओठातून रक्त आलं. आठवलं का काही? राघव हात पुसत खुन्नस देत म्हणाला. राघव त्याला विचारत असतो, हे बघ, तुझ्यासारखे गुंड हा माणूस खिशात घेऊन फिरतो. उद्या जरी याला भनक लागली ना तरी दुसऱ्या मिनिटाला तुला ढगात पोहोचेल तो. तसंच तुझी सुटका नाही. तेव्हा खरं खरं सांग, काही मदत करता आली तर करू आम्ही, नाहीतर इथेच मरशील. आजचा शेवटचा दिवस असेल तुझा. राघव म्हणतो. सतीशकडे पर्यायच नव्हता. तर त्या माणसाने पैसे दिलेत मला एका मुलीला फसवायला, तो बोलतो. पण नीट सांग, पूर्ण नीट सांग, डिटेलमध्ये, अथर्व म्हणतो. तसं सतीशने पोपटासारखं सांगायला सुरुवात केली. त्याचनंतर एक मुलगा होता श्रीमंत घरातला. त्याच्या नजरेत एका मुलीला पाडायचं होतं, म्हणून मग त्यांनी एक प्लॅन बनवला आणि मला आणि जितूला भरपूर पैसे ऑफर केले त्याला मदत करायला. त्याचनंतर तो जसं जसा सांगत होता, अथर्व आणि नितेश दोघांच्याही डोळ्यात जाळ उतरलेला. आजोबांच्या डोळ्यात राग आणि पाणी दोन्हीही. राग स्वतःविषयी आणि पाणी मितालीसाठी. तिची झालेली दुर्दशा ऐकून तिची आई मेल्यावर ती आत्महत्या वगैरे करेल असं वाटलं आम्हाला.
दुसऱ्या दिवशी जाऊन बघितलं तर कुलूप होतं तिथे. म्हणून मग आम्हीही नाद सोडला. सतीश खाली मान घालून हे सगळं सांगत होता. तुला तर सोडणार नाही म्हणत अथर्व त्याच्यावर धावून गेला आणि गळा दाबला. तर अथर्वला प्रचंड राग आलेला होता. अथर्व, सोड त्याला. आजोबा आणि नितेशने थांबवण्याचा प्रयत्न केला. अरे नालायक माणसा, तुझ्यामुळे एका मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. मरणाच्या दारातून परत आली ती. किती आणि काय काय सोसलंय तिने, अथर्व म्हणतो. अथर्व जर इतका चिडलेला तर अद्वैतला कळल्यावर काय होईल याची आजोबांना काळजी वाटली. तर त्याचनंतर मिताली एक वेळ माफ करेल, पण अद्वैत स्वतःला माफ करू शकेल का? त्यांच्या मनात प्रश्नांची गर्दी झाली. आणि त्याचनंतर पण तू कसा काय परत आलास इकडे? राघव म्हणतो. तर मला तसं तिकडे कोंडून राहायला आवडलं नव्हतं. तसेही माझे बाकीचे धंदे थंड पडले होते इकडे, म्हणून मी परत आलो. पण मुंबईत पाय ठेवण्याचा नाही ही अट घातली होती त्याने आणि ती मान्य केली होती मी, सतीश म्हणतो. तर हे घे फोन आणि त्या जीतूला ताबडतोब बोलाव इथे. आणखीन 3 दिवस वाट नाही पाहू शकत आम्ही. आणि इकडे येताना तुमच्या बॉसला अजिबात सांगायचं नाही हे सांग त्याला. नितेशने फोन सतीशच्या अंगावर भिरकावला आणि त्याला फोन करायला सांगितलं. सतीशने तो कसाबसा उचलला आणि जीतूला नंबर लावला. तर त्याचनंतर जीतू, तू ताबडतोब इकडे निघून ये. का रे, काय झालंय? माझं तिकीट 3 दिवसानंतरचं आहे. जीतू, तू पटकन निघून ये पहिले, आणि हो, कुणालाही न कळवता. तर असं बोलून आता इथे सतीशचं पण झालंय काय तो विचारतो. सांगशील का मला नीट? ते मी तुला फोनवर नाही सांगू शकत. तू निघून ये मग बोलूयात. पण माझं बोलणं लक्षात ठेव, कुणालाही कळवू नको. नितेशने सतीशच्या हातातून फोन हिसकावून घेतला आणि तो बंद केला. अरे तुमचं झालं आहे की आणखी काही विचारायचं आहे याला? राघवने त्या तिघांना विचारलं. तर नाही, आमचं झालेलं. नितेशने ओके then, यात रेकॉर्डिंग आहे याचा सगळ्या कबुली जबाब. तुला गरज पडली तर. अथर्वने त्याला मिठी मारली.
तर माने, चला साहेबांना घेऊन, यांच्यासाठी सरकारी शामियाना वाट पाहतोय. याच्याशी कनेक्टेड सगळ्याच ड्रग डीलरची माहिती काढून घ्या आणि पुढच्या कामाला लागा. पोलीस सतीशला घेऊन निघून गेले. आणि त्याचनंतर आता इथे आजोबा तुम्ही ठीक आहात ना? तर तो विचारतो. हो, ते डोळ्यातलं पाणी पुसतच म्हणाले. आता पुढे काय करायचं? जीतू पोहोचेल उद्यापर्यंत भारतात. अद्वैतला सांगूया का? आणि मिताली ती? नितेश, तो जितू आला की अद्वैतला सगळं नीट सांगूयात. आणि त्यानंतर मितालीला सांगायची आणि सावरायची जबाबदारी अन्याची, अथर्व म्हणतो. तो कसा रिॲक्ट करेल आणि स्वतःला किती त्रास करून घेईल याचा विचार आता करूनच मला टेन्शन आलेलं आहे. ते सगळेजण बोलत असतात. आजोबांचा चेहरा बघितलास ना नितेश? हो, कितीही डिफिकल्ट असलं तरी सगळ्यांना ते फेस करायचं आहे, नितेश म्हणतो. ती तिघंही तिथून निघाले. आणि त्याचनंतर अद्वैत अन्वयच्या घरी आला. सुधा मावशी बाहेरच होत्या. आणि त्याचनंतर अन्वय आहे का? त्याने विचारलं. नाही, तू अद्वैत ना? हो. तो आणि शिवानी डॉक्टरांकडे गेलेत त्याच्या चेकअपसाठी. आणि मिताली ऑफिसला आहे. तुझं काही काम होतं का? त्या विचारतात. तर त्यानंतर हो, म्हणजे मी त्याला भेटायला आलेलो, अद्वैत तिथे सांगतो. जरा वेळापूर्वीच निघाले ते दोघं. तुझं लग्न ठरलं, तुझे आजोबा सांगत होते काल इथं आले होते तेव्हा. तू उभा का? बस ना. त्याला आश्चर्य वाटलं, आजोबा इथे आले? तेही मिताली आणि अन्वयच्या नात्याबद्दल खरं माहीत नसताना? कसं शक्य आहे? मी पाणी आणते, सुधा मावशी म्हणते. तो निघायचं म्हणणार तेवढ्यातच आतून अनिकाचा आवाज आला. तर त्यानंतर स्वतःला थांबवणं शक्य नव्हतं. मी जाऊ का आत? चालेल? तो सुधा मावशींना म्हणाला.
तर त्याला अनिकाला भेटावंसं वाटलं होतं. अरे विचारतोय का? जाय ना. तुला पाहून खूप खुश होईल. काल तर तुझ्या आजोबांसोबत पण बराच वेळ खेळत होती. आणि त्याचनंतर मात्र तो आत रूममध्ये आला आणि त्याला पाहताच अनिका त्याला बिलगली. त्याने तिला जवळ घेतलं.
आणि दोघी मायलेकींची अगदी नीटनेटकी व्यवस्थित रूम पाहून तिला कडेवर घेतल्यावर त्याने पूर्ण रूमवर नजर फिरवली.
आणि त्याचनंतर छान आहे तुझी रूम, तो तिला म्हणाला. फक्त माझी नाही, माझी आणि माझ्या मम्माची, तो बोलतो. तर सॉफ्ट टॉय अंकल, तू खेळशील माझ्यासोबत? तिने तिचा छोटासा तळहात त्याच्या गालावर ठेवत विचारलं. खेळूया ना, तो बोलतो. तर मग मला हेल्प कर. मला माझ्या डॉलसाठी साडी हवी आहे. मी कपाटातून मम्माच्या सगळ्या साड्या पाहिल्यात, पण त्या मोठ्या आहेत. ती समोरच्या उघड्या कपाटाकडे पाहत म्हणाली. त्याने वरून खालपर्यंत नजर फिरवली त्या कपाटाकडे आणि एका ठिकाणी येऊन त्याची नजर तशीच थांबली. अनिकाला खाली उतरवून तो त्या कपाटाजवळ गेला. त्याने पावसात भिजल्यावर केस पुसून तिला परत केलेली ओढणी नीट घडी करून ठेवलेली होती. त्याने तिच्या वाढदिवसाला तिला गिफ्ट केलेला ड्रेस, त्याचा रुमाल, कॉलेजची पिकनिक महाबळेश्वरला गेली होती तेव्हा त्या थंडीत दोघांनी मिळून अंगावर ओढलेली शॉल, त्याचा टी शर्ट जो तिने हट्टाने त्याच्याकडून घेतला होता, सगळं सांभाळून ठेवलेलं. जशा तिने त्याच्या आणि तिच्या आठवणी मनात जपून ठेवलेल्या. त्याने प्रेमाने त्या सगळ्यांवरून हात फिरवला आणि डोळ्यातून अश्रूचा एक थेंब गालावर ओघळला. समोर दिसणाऱ्या सगळ्या वस्तू निर्जीव असल्या तरी तिच्या मनात अजूनही त्याच्याविषयी प्रेम तसंच जिवंत आहे हे सांगायला पुरेसं होतं. त्या दोघांच्या सगळ्या आठवणी किती जपून ठेवलेल्या तिने. अद्वैत, तू चुकला होतास 6 वर्षांपूर्वी. हा आतला आवाज आणखीनच तीव्र झालेला. कदाचित हेच होतं म्हणून आजवर कितीही प्रयत्न केलं तरी त्या दोघांमधलं कधीच संपलं नव्हतं. फक्त कुणीतरी केलेल्या कुटील कारस्थानांची किंमत मोजत होती एवढी वर्ष. नाईलाज आणि भीती दोन्ही होतं म्हणून तिचे ओठ शिवले गेले होते. तू करशील ना मला हेल्प? अनिकाने त्याचा हात पकडला तसा तो विचारांच्या चक्रातून बाहेर आला आणि गुडघ्यावर खाली बसून तिला छातीशी कवटाळलं. आपण असं का वागतोय ते त्यालाही माहिती नव्हतं. काही प्रश्न अनुत्तरितच होते अजूनही. मन बेचैन झालेलं, पण अनिकाला जवळ घेतल्यावर मनाला एक वेगळी शांतता मिळत होती.
कधी कधी एखाद्या जवळच्या व्यक्तीचा स्पर्शसुद्धा खूप मोठा आधार देऊन जातं. भटकणाऱ्या मनाला जणू काही गार वाऱ्याची झुळूक मिळावी तसं वाटलं त्याला. पण अनिका? अनिका मात्र त्याच्या या कृतीने जरा भांबवली. तुला काय झालं? सॉफ्ट टॉय अंकलला ती विचारते. तू असा का रडतोयस मम्मासारखं? माझी मम्मा पण असंच कधी कधी मला जवळ घेऊन रडते, ती म्हणाली. त्याने तिला बाजूला केलं आणि तिने त्याचे डोळे पुसले. Don't cry, Dev Bappa सगळं ठीक करेल. सुधा आजी म्हणते. आपल्याला बॅड फील होत असेल तर देवबाप्पाला सांगायचं, तो सगळं ठीक करतो. ती त्याच्या गालांवरचे अश्रू पुसताना म्हणाली. माणसांच्या चुका देवबाप्पा नाही ठीक करू शकत बेटा, त्याच्या त्यालाच कराव्या लागतात. तो तिचा छोटासा हात हातात घेऊन म्हणाला. तेवढ्यात सुधा मावशी आल्या. ही घे कॉफी. आणि काय रे, डोळे असे का दिसतायत तुझे? सुधा मावशींनी विचारलं. तर आता काही नाही, डोळ्यात काहीतरी गेलेलं. तो रुमालाने डोळे पुसत म्हणाला. नाही आजी, तो रडत होता. अनिका म्हणते. नाही रे बाळा, बरं मी निघतो, तुला भेटायला येईल परत लवकरच. त्याने तिला परत एकदा जवळ घेतलं आणि मागे वळून न पाहता तिथून निघून गेला. सगळ्या गोष्टी का आणि कशा घडल्या याची उत्तरं नव्हती त्याच्याकडे. पण एक गोष्ट मात्र पक्की, या लग्नाला तो तयार नव्हता आता. त्याला हे लग्न करायचंच नव्हतं. अन्वयच्या घरून बाहेर पडल्यावर त्याने मितालीला फोन केला, पण तिने घेतला नाही. त्याने खूप वेळा प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. ऑफिसमधून पण बरेच फोन आलेले. त्याला महत्त्वाची कामं पेंडिंग होती. चित्त स्थिर नव्हतं, पण रेंगाळलेली कामं पूर्ण करणं महत्त्वाचं होतं. त्याने गाडी ऑफिसकडे घेतली आणि घेतल्यानंतर काही वेळाने अन्वय आणि शिवानी घरी आले. तर काय म्हणाले डॉक्टर? सुधा मावशींनी विचारलं. त्याचनंतर स्वेलिंग कमी आहे आता, पण त्या हातावर जास्त भार नको म्हणाले. बाकी जखमा भरत आहेत, शिवानीने सांगितलं. तर असं ऐकून त्यांनाही जरा बरं वाटतं. आता तरी झाली ना तुझी खात्री? उद्यापासून ऑफिसला जाऊ शकतो मी? अन्वय शिवानीला विचारतो. अजिबात नाही हां, आठवडा थांब घरीच. रविवारी मी इथून गेले की मग नसेल तुला माझी रोकटोक. तोवर प्लीज, शिवानी म्हणाली. शेवटचं वाक्य.
बोलताना तिचा आवाज ओला झाला होता. अगं प्लीज, काय त्यात? नाहीच जाणार तो. काय रे, बरोबर ना? सुधा मावशी बरं बाबा, नाही जात.
आणि तिकडे गेल्यावरही तू मला इन्स्ट्रक्शन दिल्याशिवाय सोडशील? मागच्या 4 दिवसात सवय झालीये तुझ्या इन्स्ट्रक्शनची. अन्वय म्हणतो. अन्वय म्हणाला तशी रडवेली झालेली शिवानी, तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. अन्वय, तो अद्वैत आला होता रे मगाशी तुला भेटायला. सुधा मावशी म्हणाल्या. मला भेटायला?
तर तो बोलतो, हो, तुला भेटायला आला होता तो. पण त्याने फोन नव्हता केला मला तसा. काही बोलला सुद्धा नाही. नाहीतर मी थांबलो असतो, जरा वेळाने गेलो असतो डॉक्टरांकडे. अन्वय सुधा मावशींना म्हणतो. काय माहिती, जरा डिस्टर्ब वाटला मला. अनिकासोबत थांबला जरा वेळ आणि मग गेला. काल त्याचे आजोबा आलेत आणि आज तो. अन्वयला काहीसं वेगळं वाटलं. अनिका कुठे आहे? तो विचारतो. आत आहे. तर त्यानंतर अन्वय आत खोलीत गेला तर मितालीचं कपाट उघडं होतं. आणि अनिका, हा काय पसारा केलास बेटा? मम्मा आली ती ओरडेल. आणि काय काय खेळलीस तू तुझ्या अंकलसोबत? अन्वय विचारतो. तो खेळलाच कुठे, तो तर रडत होता. लहान मुलांना खोटं बोलता येत नाही. तिने जे पाहिलं तेच सांगितलं. काय? अन्वय विचारतो. तो रडत होता? हो मम्मा, मला घेऊन रडते ना तसाच अद्वैत त्याला भेटायला घरी आला. तोपर्यंत ठीक होतं, पण आता मात्र अनिकाचं बोलणं ऐकून अन्वय विचारात पडला. काहीतरी वेगळं आहे हे त्याला जाणवत होतं, पण नक्की काय शब्दात मांडणं अवघड होतं. मिताली कामाच्या बाबतीत सगळ्यांशी मिळून मिसळून वागायची, पण अद्वैत? त्याचा विषय निघाला की ती अलिप्तच राहायची. अन्वयच्या नजरेतसुद्धा ते जाणवलं, पण त्याने तसं तिला कधी विचारलं नाही, एवढं काही विशेष कारण नसेल असा विचार करून. एवढ्या वर्षांपासून तो ओळखायचा तिला. सगळ्या विषयांवर चर्चा व्हायची, पण तिची पर्सनल स्पेस त्याने जपलेली. तिचा भूतकाळ जाणून घेण्याचा त्याने एका लिमिटपर्यंत कधीच प्रयत्न केला नव्हता. पण आता मात्र गोष्टी वेगळ्याच दिशेने वाहताना दिसत होत्या.
त्यालाही जाणवत होत्या. सगळीकडे प्रश्न आणि प्रश्नच होते. उत्तरं मात्र अथर्व आणि नितेश नावाच्या दोन धुरंधरांनी आधीच शोधलेली. आता वाट होती ती फक्त उद्याची. संध्याकाळी मिताली घरी आली. अगदी ड्रेन झालेली आणि चेहरा सुकून गेलेला. ती रडली आहे हे तिचे डोळे सांगत होते. मिताली, तुला बरं वाटत नाहीये का? डॉक्टरांकडे जायचं? आणि खूप लेट केलेलं तू? अन्वयने ती आल्याआल्या विचारलं. सॉरी, कामाच्या गडबडीत राहून गेलं, तिने उत्तर दिलं. तर त्यानंतर अनिका कुठे आहे ती विचारते. शिवानीसोबत बाहेर गार्डनमध्ये आहे ती, अन्वय म्हणतो. तुम्ही जाऊन आलात डॉक्टरांकडे? हो, सगळं ठीक आहे म्हणाले ते, अन्वय सांगतो. गुड. मितालीला आता अन्वयची काळजी वाटत नाही. मिताली, दुपारी अद्वैत आला होता इकडे, अन्वयने तिला सांगितलं. ते ऐकून तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन लगेच बदलले. तर त्यानंतर मला भेटायला आलेला, पण मी नव्हतो, मग अनिकासोबत थांबला जरा वेळ. आणि तिने काहीच उत्तर दिलं नाही त्याच्या बोलण्यावर, पण चेहरा मात्र सगळं सांगत होता. मिताली, एक विचारू? अद्वैत मितालीला म्हणतो. हा, विचार ना, ती अडखळतच म्हणाली. तू काही लपवत तर नाहीस ना माझ्यापासून? अन्वय मितालीला विचारतो. कशाबद्दल? तो बोलतो. तुझ्याबद्दल. तर आता इथे मिताली सुन्न होते. नाही, कुठे काय? तिचं उत्तर मात्र तेही नजर चोरत. पण ते अन्वयच्या नजरेतून सुटलं नाही. मी आलेच फ्रेश होऊन, तेवढं बोलून ती आत निघून गेली. पण अन्वयच्या मनात मात्र तेच राहतं. ती रूममध्ये आली आणि फ्रेश होण्यासाठी कपाट उघडलं तर वरच्या कप्प्यातल्या आत ठेवलेल्या सगळ्या वस्तू वर वर खाली झालेल्या. ते सोडून आणखी कोणीच हात लावायचा नाही तिथे. आज अद्वैत आलेला, त्याने तर पाहिलं नसेल ना? भीती वाटली तिला. ती विचारात हरवली असतानाच अनिका येऊन तिच्या पायांना बिलगली आणि मम्मा, मला हेल्प कर ना, माझ्या डॉलसाठी साडी हवी आहे, पण तुझ्या सगळ्या साड्या खूप मोठ्या आहेत. सॉफ्ट टॉय अंकलने पण शोधलं तुझ्या कबोर्डमध्ये, पण काहीच मिळालं नाही, अनिका म्हणते.
बस, ते ऐकून काळजाचा ठोका चुकला तिच्या. येणारा दिवस काय वादळ घेऊन येणार होता तिला जराही कल्पना नव्हती. आणि आता त्याचमुळे इथे ऑफिसमधली कामं आटोपता आटोपता बराच उशीर झालेला अद्वैतला. ऑफिसमधून निघायच्या आधी त्याने केतकीला फोन केला. तर त्यानंतर हॅलो, केतकी बोलते. हॅलो केतकी, मला भेटायचं आहे तुला. अद्वैत केतकीला म्हणतो, महत्त्वाचं बोलायचं आहे तुझ्याशी. घरी आणखी कोणाशी बोलण्याआधी तुला सांगणं जास्त महत्त्वाचं आहे. अद्वैत केतकीला म्हणतो, कशाबद्दल अद्वैत? आपल्या लग्नाबद्दल? आपल्या लग्नाबद्दल काय? तो ती विचारते. केतकी प्लीज, आपण उद्या शांतपणे बोलूयात. अद्वैत केतकीला म्हणतो. त्याच्या दुपारच्या वागण्यावरून तो काय बोलेल याची तिला थोडीफार कल्पना तर आलीच होती. अशा वेळी त्याने त्याचा डिसिजन बदलवायला नको यासाठी काहीतरी इमोशनल ड्रामा वगैरे करायला लागणार होता आता, आणि त्यासाठीच त्याला भेटणं गरजेचं होतं. आणि त्याचनंतर आता इथे ती बोलते की ठीक आहे, आणि तीही त्याला भेटायला तयार होते. ओके, गुड नाईट म्हणत आता तो झोपतो. अद्वैत, यावेळी मागे फिरू देणार नाही मी तुला. मग काहीही करावं लागलं तरी चालेल, पण तू फक्त माझाच होणार, केतकी म्हणते. केतकी स्वतःशीच म्हणाली. तो घरी आला तर हॉलमध्ये माधव आणि साधना त्याची वाट पाहत बसलेले होते. अद्वैतशी झालेल्या बोलण्यानंतर साधनाने माधव यांना ताबडतोब बोलावून घेतलं. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे, तर नक्की पहा.